नमस्कार. अमेरिकेत आमच्या नवीन घराच्या वास्तुशांतीसाठी चांदीच्या वास्तुपुरुषाची प्रतिमा आम्ही भारतातूनच मागवून घेतली होती. वास्तुशांतीच्या वेळेस भटजींच्या सांगण्यानुसार आम्ही वास्तुपुरुषाची स्थापना आमच्या घराजवळच अंगणात केली. ज्या दिशेला करतात तिथेच केली. आता बरेच जण इथे म्हणतील की घरातच वास्तुपुरुषाची स्थापना करतात. हो, आपल्याकडे भारतात तसेच करतात, पण इथे अमेरिकेत घराच्या आतला कुठलाच भाग आपण खणू शकत नाही, कारण इथे आत कार्पेट नाही तर वुडन फ्लोरिंग केलेले असते. इथे अमेरिकेत आमच्या ओळखीमध्ये ज्यांनी ज्यांनी वास्तुशांतीची पूजा केलेली आहे त्यांनी वास्तुपुरुषाची स्थापना ही घराच्या मागच्या अंगणामध्येच केलेली आहे.
नाही ना.
आता ही खून आहे.
खून तिकडे आली पाहिजे ते.
कुठे पाहिजे?
तिकडे नॉर्थ ईस्टला.
नॉर्थ ईस्टला खून आहे ना ही? हा, ही अशी इकडे नॉर्थ ईस्टला आली.
करेक्ट, तसं, हा, तसं पाहिजे. हा. ठीक आहे, ठेवा. शिवम वास्तू शिवम वास्तू शिवम वास्तू शिवम परम. थोडं अक्षर टाका. करेक्ट, हा, आणि त्याच्यात
वास्तुपुरुषाची स्थापना केल्यानंतर तिथे कोणाचाही पाय पडू नये म्हणून तिथे तात्पुरता आम्ही झेंडा लावला होता आणि भटजीने सांगितलं की त्या ठिकाणी तुम्ही झाडं लावा. सो आम्ही त्या ठिकाणी झाडं लावली आणि आता बघता बघता ती झाडं अशी छान मोठी झाली. फुलांची झाडं लावली होती.